महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवरायांनी ज्यांच्या कुशीत जन्म घेतला त्या राजमाता जिजाऊ, संपूर्ण विश्वात भारतवर्षाची शान वाढवणारे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्ष अकोला जिल्हाध्यक्ष आमदार रणधीर, आमदार हरीश पिंपळे, भाजयुमो अकोला जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख यांच्या मार्गदर्शनात तसेच भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, भाजपा शहराध्यक्ष रितेश सबाजकर, नगराध्यक्ष मोनाली कमलाकर गावंडे, भाजयुमो तालुका अध्यक्ष पप्पू मुळे यांच्या नेतृत्वात महात्मा ज्योतिबा फुले वृद्धाश्रम Murtijapur येथील वृद्धांसोबत जयंती साजरी करीत त्यांना अल्पोपहार देण्यात आला. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा Murtijapur अभिवादन करण्यात आले. यावेळी कमलाकर गावंडे, राजू कांबे, हर्षल साबळे, भाजयुमो शहराध्यक्ष अविनाश यावले, राहुल गुल्हाने, राम जोशी, निलेश वानखडे, संदीप जळमकर, रोहित अव्वलवार, राहुल अग्रवाल, अतुल इंगोले, सुमित सोनवणे, आशिष गुंजाळ, ऋषिकेश वारे, आकाश जाधव, नुपेन अरोरा, आकाश गवारे, बंटी धामणे, मनीष कोरडे, गणेश ठाकरे, ज्ञानू महामुने मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.